पंचवीस एप्रिल रोजी विद्यमान आमदार संजयजी गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांविषयी काही आक्षेपारी विधानं त्यांनी केली होती पोलिसांनी सुमोठं त्यांच्यावर कारवाई केली आणि त्याच्यानंतर मात्र पोलिसांनी पत्रकारांना नोटीस बजावण्याचं काम केलं आणि त्या नोटीसमध्ये असं लिहिलं की पत्रकारांनी चोवीस तासाच्या आत आम्हाला सदर जो व्हिडिओ आहे जे संजयजी गायकवाड बोलले त्याच्या संदर्भातला व्हिडिओ आमच्यासमोर पेन रूपात सादर करा अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू हा सर्व प्रकार हा पत्रकारांच्या मुस्कट दाबीचा हे लक्षात आल्यानंतर बुलढाण्यातील समस्त पत्रकारांनी एकत्रित येऊन संदर्भात बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला आज ॲडिशनल जे एस पी आहेत महामुनी साहेब त्यांची भेट घेतली त्यांच्यासमोर हे सगळं प्रकरण मांडलं त्याच्यानंतर महामुनी साहेबांनी त्वरित ॲक्शन घेऊन ही जी नोटीस आहे ती खारीज केली आणि महत्त्वाची बाब म्हणजे जे तपास अधिकारी आहेत त्यांना बदलून त्यांच्या जागी नवीन जे आपले ठाणेदार आहेत बुलढाण्याचे त्यांना तपास देण्यात आला आहे आमची विनंती एवढीच आहे की भविष्यातसुद्धा पत्रकार जो आहे त्याचं वृत्तधर्माचं पालन करत असतो वृत्तांकन करत असतो त्याला अशा पद्धतीच्या नोटीस बजावण्याचं काम म्हणजे हे पत्रकारांची दाबी आहे कृपया कोणत्याही कु प्रशासनाने असं काही पाऊल उचलू नये अशी आमची त्यांना विनंती राहणार आहे